shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या पवित्र श्रावण महिना सुरू आहे. या महिन्यामध्ये भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रतवैकल्य उपवास केले जातात. भोलेनाथ हे आपल्या भक्तांवर खूप लवकर प्रसन्न होतात आणि त्यांना इच्छित वर प्रदान करतात. एकीकडे चांगले कर्म करून आपण भोलेनाथांना प्रसन्न करू शकतो, पण दुसरीकडे जर श्रावण महिन्यात आपण काही गोष्टी केल्या तर आपल्या घरातून सुख समाधान निघून जातं आणि आपल्याला दुःखाची प्राप्ती होऊ शकते. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कितीही गरज असली आणि एखाद्या व्यक्तीने तुमच्याकडे या वस्तूंपैकी एखादी वस्तू उधार मागितली तर श्रावण महिन्यात चुकूनही या वस्तू ज्या आहेत तर त्या कोणाला देऊ नका, नाहीतर तुमच्या घरात गरिबी, दारिद्र्य हे येऊ शकतं. घरातून लक्ष्मी ही कायमची निघून जाईल आणि यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं, नशीब बिघडेल आणि घरात दुःख संकट हे येऊ लागतील. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये कोणी कितीही मागितल्या तरीही द्यायच्या नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत. परंतु त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सोबतच हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर पहा, सध्याच्या काळात उधार देणं घेणं हे गरजेचं झालं आहे. एखादी व्यक्ती दुसऱ्याला यासाठी उधार देते की त्याला चांगल्या फळाची प्राप्ती व्हावी किंवा काही व्यक्ती समाजात मान वाढावा म्हणून सुद्धा उधार देतात. परंतु जर श्रावण महिन्यात या वस्तू तुम्ही दुसऱ्यांना उधार दिल्या तर तुम्ही कंगाल बनू शकतात. कारण अशा काही वस्तू आहेत ज्या श्रावण महिन्यात उधार किंवा दान देणं या गोष्टीला सक्त मनाई आहेत. आणि यातलीच पहिली वस्तू म्हणजे भगवान भोलेनाथाशी संबंधित कोणतीही वस्तू. तुम्ही ही वस्तू कोणालाही उधार देऊ नका. जसे की भोलेनाथाशी संबंधित कोणतेही फळ असू दे किंवा पूजेचं साहित्य असू दे, ते उधार किंवा तुम्हाला दान द्यायचे नाहीत. असं केल्याने तुमच्या घरातून भोलेनाथ हे निघून जातात आणि त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायची आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की श्रावण सोमवार असल्यानंतरनं आपण भगवान भोलेनाथांची पूजा करतो. अशा वेळी जेव्हा आपण बाहेर जातो, बाहेरून काही फुलं आणत असेल, बेलपत्र आणत असेल किंवा इतर पूजेचं साहित्य आपण काही आणत असेल आणि आणल्यानंतरनं जसे की फुलं आणि बेलाची पानं जी आहेत तर ती सहज एखादी व्यक्ती आपल्याकडे मागते की दोन पानं मला पूजेसाठी दे, तर अशा वेळी आपण चटकन ती पानं काढून देत असतो. परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला कुणीही बेलपान मागो किंवा फुलं मागो किंवा इतर कुठलीही भोलेनाथांच्या पूजेस संबंधित वस्तू असो तर ती तुम्हाला चुकूनही कोणाला द्यायची नाही, तसेच दानसुद्धा करायची नाही.
याचप्रमाणे श्रावण महिना हा धनप्राप्तीचा महिना मानला जातो. या महिन्यात साक्षात भोलेनाथ आपल्या भक्तांच्या घरी येतात. अशा वेळी जर कोणतीही व्यक्ती तुमच्याकडे पैसे उधार मागत असेल तर चुकूनही देऊ नका. तसेच कोणाकडून उधार पैसे सुद्धा घेऊ नका. असं म्हणतात की श्रावण महिन्यात जर आपण कोणाकडनं उधार पैसे घेतले तर आपल्यावरती कर्ज हे वाढत जातं. असं मानलं जातं की श्रावण महिन्यात दिलेले पैसे हे आपल्याला परत मिळत नाही आणि तुम्ही जर कोणाकडनं या महिन्यात उधार पैसे घेतले तर कर्ज हे वाढत जातं, ते कमी होत नाही. त्यामुळे असं करण्यास मनाई केली जाते. तसेच श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ यांना दूध, दही याने आपण अभिषेक करत असतो. पांढऱ्या रंगाच्या वस्तू अर्पण केल्या जातात. परंतु तुम्हाला एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे, श्रावण महिन्यात कुणी सकाळच्या वेळी जर तुम्हाला दूध, दही, ताक किंवा तांदूळ मागत असेल तर देऊ नका. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी ही दुसऱ्यांच्या घरात निघून जाते आणि आपल्या घरामध्ये गरिबी ही यायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीला भेटवस्तू द्यायची असेल तर तुम्ही वापरत असलेला घड्याळ किंवा नवीन घड्याळ कोणालाही भेट म्हणून देऊ नका किंवा कोणाकडून घड्याळ भेट म्हणून घेऊसुद्धा नका. कारण प्रत्येक व्यक्तीबरोबर त्याची चांगली किंवा वाईट वेळ ही चालू असते आणि असे घड्याळ दिल्याने किंवा घेतल्याने त्या व्यक्तीची वाईट वेळ आपल्याकडे येते किंवा चांगली वेळ त्याच्याकडे निघून जाते. आणि त्यामुळे श्रावण महिन्यात कोणालाही घड्याळ दान म्हणून किंवा उधार म्हणून किंवा भेट म्हणून देखील देऊ नका. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये जर तुमच्या घरी कुणी लसूण आणि कांदा मागायला येत असेल तर या दोन भाज्यासुद्धा तुम्ही कोणालाही देऊ नका. कारण या महिन्यामध्ये आपण सात्विक आहार घेत असतो. बरेच जण श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसूण हे पूर्णपणे वर्ज्य ठेवतात, कांदा आणि लसणाचं सेवन करत नाही. आणि जर आपल्याकडे कोणी कांदा लसूण मागत असेल तर आपल्या हातून पाप घडतं आणि यामुळे आपल्याला चुकूनही कांदा आणि लसूण जो आहे तर तो कोणालाही द्यायचा नाही. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये दान करण्याचे विशेष महत्त्व सांगितलं जातं. श्रावण महिन्यामध्ये दान केल्याने आपले वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो. भगवान भोलेनाथ हे प्रसन्न होतात. म्हणून श्रावण महिन्यामध्ये अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचं दान करत असतात आणि हे दान करत असताना बऱ्याच वेळा आपण कपड्यांचं सुद्धा दान करतो. आपल्या घरामध्ये असे काही कपडे असतात त्याचा वापर आपण आपल्या घरामध्ये करत नाही आणि यामुळे आपण हे कपडे देखील दान करत असतो. परंतु हे कपडे दान करत असताना आपल्याला चुकूनही पांढऱ्या आणि काळ्या रंगाचे कपडे हे दान करायचे नाहीत. पांढरा रंग हा भगवान भोलेनाथांच्या पूजेसंबंधित आहे.
त्यांना पांढरा रंग हा अतिशय प्रिय आहे आणि यामुळे चुकूनही पांढऱ्या रंगाचे कपडे ही दान करू नका. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये काळ्या रंगाचे कपडे दान केल्याने आपल्या कुंडलीमध्ये शनिदोष येतो. शनिदोषाचा त्रास हा आपल्याला सुरू होतो आणि यामुळे आपली घडलेली कामेसुद्धा बिघडू लागतात. यामुळे चुकूनही काळ्या रंगाचं दान देखील करू नका. त्याचबरोबर घरातल्या महिला जेव्हा स्वयंपाक करत असतात आणि स्वयंपाक करताना त्यांना एखादी वस्तू ही कमी पडली तर त्या अशावेळी पटकन आपल्या शेजारी जो कोणी व्यक्ती राहतो तर त्यांच्या घरी जातात आणि त्यांच्याकडनं ती वस्तू मागून आणतात. परंतु श्रावण महिन्यामध्ये तुम्ही चुकूनही असं करू नका. जर तुमच्या स्वयंपाकघरात तुम्हाला एखादी वस्तू कमी पडली तर ती दुकानातून खरेदी करून आणा. असं म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये जर आपण एखाद्याच्या घरून एखादी वस्तू आणली तर आपल्या घरातली सुख समृद्धी ही त्याच्या घरी निघून जाते. आणि खास करून श्रावण महिन्यामध्ये आपल्याला शेजारच्या घरून तूप, त्याचबरोबर हळद आणि तेल या तीन ज्या वस्तू आहेत तर या चुकूनही आणायच्या नाहीत. असं केल्याने भगवान भोलेनाथ हे आपल्यावरती क्रोधित होतात आणि आपल्या घरातून निघून जातात आणि आपल्या घरामध्ये दुःख, गरिबी ही यायला सुरुवात होते. आणि म्हणूनच महिलांनी ही एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे. ज्या प्रकारे आपण कुणाच्या घरी मागायला जाणारही नाही त्याच प्रकारे आपल्या घरातून सुद्धा ही वस्तू कोणाला द्यायची नाही. तर ह्या ज्या काही वस्तू होत्या तर त्या आपल्याला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही कोणाला द्यायच्या नाही. असं जर तुम्ही केलं तर लक्ष्मी ही तुमच्या घरातून कायमची निघून जाईल, तुमचे मोठे नुकसान होईल, तुमच्या घरात गरिबी आणि दरिद्री ही यायला सुरुवात होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.